परभणी येथे जागतिक कीर्तीचे विपश्यना सेंटर निर्माण करणार भदंत डॉक्टर आसिन सयाडो म्यानमार यांनी माध्यमांशी बोलताना केले. जिल्ह्याच्या पाच दिवसीय दौऱ्यावर आंतरराष्ट्रीय भिक्खू संघ आला होता.
What is your experience about five days Vipassana meditation retreat in Parbhani, and what are your future plans regarding to establish Vipassana centers in this region, Marathwada region and Parbhani region?
Parbhani जिल्ह्यातील विविध ठिकाणी कार्यक्रमादरम्यान सर्वसामान्यापासून सर्वांच्या भेटी झाल्या. मोठ्या संख्येने येथे इच्छुक विपश्यनेचा उपासक वर्ग आहे. बौद्धगयानंतर
Bodh Gaya is well known for,
भारतातील हे Parbhani जिल्ह्यातील होणारे दुसरे Vipassana centre आहे, असेही भदंत आसिन म्हणाले.
for the Buddhists from other countries,
या कार्यक्रमाचे आयोजक भीमराव वायवळ, भंते सुगत शांते हे होते.
especially for visiting must be many donors, volunteers, and supporters for whatever needed for the center.
आणि एक विपश्यना केंद्र निर्माण करण्यासाठी आपल्याला अनेक दानदाते असावे लागतात, अनेक सहकारी असावे लागतात, अनेक स्वयंसेवक असावे लागतात, अनेक लोक या केंद्राच्या निर्मितीमध्ये सहभागी व्हावे लागतात.
If we can open full-time meditation center here in Parbhani, uh, there will be many there will be many good points concerned with politics, business, healthcare, education, social activities.
Vipassana केंद्र निर्माण करण्याचे अनेक फायदे होऊ शकतात. राजकीय, सामाजिक, धार्मिक, वैद्यकीय क्षेत्रातील, सेवाभावी क्षेत्रातील, शैक्षणिक क्षेत्रातील सर्व प्रकारच्या सत्कर्मांना आणि चांगल्या उपक्रमांना विपश्यना केंद्रासोबत आपल्याला निर्माण करता येईल.
Our center is well known not only for practicing and teaching meditation, but also for doing all kinds of social activities, including peace of everyone, peace of oneself and everyone in the country and in the world.
Thabarwa centre Vipassana केंद्र हे केवळ विपश्यना केंद्र नसून ते सेवाभावी केंद्र आहे, लोककल्याणाची मदत करणारं केंद्र आहे, गरिबांची सेवा करणारं केंद्र आहे, लोकांच्या सामाजिक दायित्वाला निभावणाऱ्या संस्थेचं नेतृत्व करणारं एक जागतिक अशा प्रकारचं संघटन आहे, ज्याची कीर्ती आजपर्यंत जगामध्ये स्थापित झाली आहे. अशा प्रकारचं हे तबरवा मेडिटेशन सेंटर विपश्यना केंद्र आहे.
Concerned with Thabarwa Meditation Center, the power of freedom and teamwork is much more stronger than the power of discipline.
तबरवा मेडिटेशन सेंटरमध्ये एक सुंदर आणि स्वातंत्र्याचं, सामोपचाराचं असं वातावरण आहे आणि तेथे कडक शिस्त आणि केवळ आणि केवळ नियम यामध्ये गुंतून न राहता एक समूह शक्ती आणि टीमवर्क या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. योग्य प्रकारचा विचार, सेवाभावी विचार, खुल्या विचारांचं स्वागत आणि संघटनेच्या माध्यमातून किंवा सामूहिक शक्तीला महत्व देणारं केंद्र आहे. टीमवर्कला या ठिकाणी महत्वाचं स्थान आहे. समन्वयातला यामध्ये फार महत्वाचं स्थान आहे.
Now, now the Thabarwa Center became stable in Myanmar, Italy, U S,
तबरवा सेंटर हे आता म्यानमारमध्ये स्थिर आणि स्थावर झालेलं आहे. म्यानमार सोबत आम्ही इटली आणि थायलंड आणि अमेरिका या ठिकाणी देखील विविध प्रकारचे विपश्यना केंद्र निर्माण केले आहेत.
Vietnam.
व्हिएतनाममध्ये देखील आम्ही या तबरवा मेडिटेशन सेंटरची शाखा निर्माण केली आहे.
Here in India, uh, here in India also,
भारतामध्ये बुद्धगयेला देखील आम्ही या ठिकाणी तबरवा मेडिटेशन सेंटरची शाखा स्थापन केली आहे
the Thabarwa Center became more and more stable and well known.
आणि अधिकाधिक तबरवा सेंटर स्थिर होत चाललेले आहेत आणि प्रसिद्ध होत आहे.
Concerned with India, including, uh, Parbhani. There are many unknown, incredible things for sure.
आणि भारतामध्ये सुद्धा बुद्धगयेच्या सोबतच येथे परभणीमध्ये सुद्धा अनेक अशक्य अशा शक्यता, अनेक अनेक शक्यता आपण इथे पाहू शकतो. आश्चर्यकारक शक्यता मला या ठिकाणी परभणी शहरातून दिसत आहे.
If we can open more and more full-time meditation center, we are we can discover more and more incredible place and people of India for sure. Thank you.
आणि परभणीमध्ये पूर्णकालीन असं विपश्यना केंद्र जर निर्माण झालं तर निश्चितच अनेक आश्चर्यकारक भारतातील लपलेल्या अशा बौद्ध स्थळांचा शोध लागू शकतो आणि विविध अशा प्रकारच्या प्राचीन बौद्ध स्थळांच्या निकट आपण भारतामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध प्रकारे बौद्ध ज्ञान देणारी सेवाभावी विपश्यना केंद्र निर्माण करू शकतो. धन्यवाद.